नमस्कार, मी सुरज जयपाल जाधव, हवामान अभ्यासक, डोईभर धाराशिव. आपण सकाळी व्हॉट्सअपला दिलेल्या अंदाजानुसार आज दुपारनंतर खूप जोरदार पावसाची सुरुवात झालेली आहे. हा पाऊस आज रात्रभर राहील अशी शक्यता आहे. आपण धाराशिव जिल्ह्याचा सर्वप्रथम विचार करूया. हा अंदाज आपण आज धाराशिव जिल्ह्यासाठी घेत आहोत. तर मांजरा नदी, चांदणी नदी, बाणगंगा, तेरणा नदी आणि भोगावती नदी या सर्व नद्यांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये खूप जोरदार पाऊस झाला आहे, चालू आहे. हा पाऊस आणखी रात्रभर राहण्याची दाट शक्यता आहे. आपण जर इथं परांडा, भूम परांडा, वाशी या भागाचा विचार केला तर सर्वच सीना नदीसहित सर्वच नद्या दुथडी भरून वाहत आहेत आणि सर्व नद्यांनी आत्तापर्यंतची पन्नास वर्षापूर्वीची पूर्ण धोक्याची पातळी ओलांडली आहे. याच्यानंतर आपण मांजरा नदीचा विचार केला तर मांजरा नदीमध्ये बीड, अंबेजोगाई, केज या भागात जोरदार पाऊस चालू आहे. ते त्याचं देखील पाणी आपल्याला मांजरा नदीच्या धरण क्षेत्रात येऊ शकतं असा अंदाज आहे आणि नदीकाठच्या सर्व लोकांनी आज रात्री सावध राहायचे. तसंच आपण खाली विचार केला तर तेरणा नदीमध्ये देखील तेरखेडा, ढोकी, कळंब, तेर या सर्व भागात खूप सध्या जोरदार पाऊस चालू आहे आणि त्याचं सर्व पाणी या तेरणा तेरणा धरण, निम्न तेरणा आणि तेरणा या दोन्ही तर धरण क्षेत्रामध्ये खूप जोरदार प्रकारे येत आहे. त्याच्यामुळं सर्वच नदीकाठच्या तेरणा असू द्या, त्याच्यानंतर ही <clears throat> Manjara नदी, इथं खाली आपण पाहिलं तर भोगावती नदीमध्ये देखील खूप जोरदार जोरदार पाणी येत आहे. धाराशिव, तुळजापूर, बार्शी या भागात पड झालेला पूर्ण पाऊस हा भोगावती नदीकडे येत आहे आणि ते पूर्ण पाणी पुढं सोलापूरमध्ये असलेल्या भोगावती नदीकडे पुढे जात आहे. त्याच्यामुळं संपूर्ण नद्या सीना, चांदणी, बाणगंगा, मांजरा, तेरणा, निम्न तेरणा असू द्या किंवा ही भोगावती नदी, या सर्वच नद्यांना आत्ता सध्या खूप मोठ्या पूर परिस्थितीला सामोरे जावं लागणार आहे. दुपारी बारा वाजल्यापासून पाऊस चालू आहे. आत्ता त्याची पाणी पातळी वाढत आहे आणि आत्तापर्यंत पडलेल्या पावसाने देखील आणखी रात्रभर पाण्याची पातळी वाढणार आहे. त्याच्यामुळं पुढला अंदाज किंवा पुढली माहिती न घेता कुणीही नदीपात्रात पाण्यामध्ये किंवा पुलावरून जाण्याचा प्रयत्न करू नये. आपला हा अंदाज सर्व शेतकरी बांधवांनी पुढं फॉरवर्ड करा. हा अंदाज सर्व शेतकऱ्या बांधवापर्यंत पोहोचवा. आपला एखादा शेअर, आपला एखादा जर आपण एखाद्याला हा अंदाज दिला तर कोणाच तरी जीव जीवितहानी, वित्तहानी तसेच पशुधनाची हानी टळू शकते. एवढीच विनंती. चॅनल आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.